नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आलाय दरम्यान श्रीगोंदामध्ये प्रभाग क्रमांक सहा मधनं लांडे मनिषा महेश आणि खेंडके आसाराम गुलाब हे उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत होम टू होम जाऊन त्यांचा प्रचार सुरू आहे नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये येऊन ठेपली आहे उमेदवारांची प्रचारामध्ये घाई सुरू झाली आहे होम टू होम जाऊन उमेदवार मतदारांचे आशीर्वाद घेताना दिसत आहेत प्रभाग क्रमांक सहा या प्रभागाकडे शहरासह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय हा प्रभाग हा प्रतिष्ठेचा मानला जातो भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले उमेदवार लांडे मणिष्का महेश आणि खेंडके आसाराम गुलाब हे उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि आपल्या नेत्यांनी शहरामध्ये जी विकास कामं केली आहेत त्यांच्या जोरावर त्यांचा प्रचार सुरू आहे यामध्ये अशोक गुलाब खेडके यांनी अडीच वर्ष नगरसेवक पद भूषवलं आहे त्यामुळे ते त्यांनी अनेक कामं मार्गी लावलेली आहेत तर लांडे मनिषा महेश यांचा देखील जनसंपर्क या प्रभागामध्ये आहे त्या सुशिक्षित उमेदवार म्हणून ओळखल्या जातात मतदारांच्या गाठी भेटी घेऊन विकासाच्या जोरावरती उमेदवार मतदारांना मत देण्याची विनंती करताना दिसत आहेत नमस्कार मी असाम गुलाबराव खिंडके उर्फ अशोक गुलाबराव खिंडके मी आदरणीय श्रीवंदा तालुक्याचे भाग्यवीदा बबनदादा पाच पुते आणि सदा अण्णा पाच पुते यांच्या नेतृत्वाखाली मी नगरपालिकेची निवडणूक लढवत आहे मी प्रभाग क्रमांक सहामधनं मी निवडणूक लढवतो आहे मी याच्या आधी पोटनिवडणूक केली ते पोटनिवडणुकीमध्ये मी विजयी झालो आणि मी विजयी झाल्यानंतर वार्डातल्या प्र प्रथमत काय काय समस्या आहे पाणी केली त्यानंतर मला बरेचसे त्याच्यात विसंगती आढळली त्यानंतर मला एक नंबरचा मुद्दा म्हणजे वार्डामध्ये पाण्याचा होता वा मी निवडून आल्यानंतर आमच्या वार्डामध्ये टँकरमुक्त कसं वाढ होईल याचा पहिला मुद्दा लावून धरला आणि मी पाहिलं तिथं काय काय अडचणी येतात मग कमी दाबाने पाणी सोडणं असे बरेचसे पा सात आठ दहा वर्ष हा प्रकार चालू होता आमच्या समोरच्या विरोधकांनी बाराही महिने टँकर चालू राहा म्हणून ते हा प्रकार करत होते का पाणी कमी मिळाल्यामुळं प्रत्येकजण म्हणायचा टँकर पाठवून द्या आमचे मासे टँकर पाठवून द्यायचे आणि नंतर त्या टँकरचं बिलही काढायचे पण लोकांना तिची कल्पना नव्हती मग मी निवडणूक झाल्यानंतर मी पाहिलं मी पूर्ण दाबाने पाणी सोडण्याचे प्रयत्न केले त्यानंतर आमच्या वार्डामध्ये पूर्ण टँकरमुक्त वार्ड झाला असं बरेचशा ठिकाणी काय काय प्रॉब्लेम आहे ते पाहिले मग त्याच्यात रोडचा असू मग बऱ्याचशा ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा काही वर्ष रोड पूर्ण नाही झाले मग मी ते रोड पूर्ण करण्याचं काम केलं आणि त्यामध्ये म्हणजे प्रसंगी मला उपोषणाचं हातेर उपसावं लागलं मी उपोषणाचं पत्र दिलं आणि ते दिल्यानंतर ह्या प्रभागातील माझे सहा रोडचे कामे मार्गी लागली आणि ते मार्गी लावत असताना मला इतका त्रास झाला प्रत्येक कामाला त्यांनी आढळू लागण्याचं काम केलं जिथं काम आपण सुरू करू तिथं काही ना काही पत्र देऊन कामं थांबवण्याचे प्रयत्न केले आमचं काय म्हणणं होतं त्या विरोधकांना आम्ही एक रोड केला तुम्ही चार रोड करा पण त्यांनी बरेचसे असे कुटाणी करून इथून मागच्या निवडणुका लढवल्या आणि आत्ता पण नवीन आम्हाला शिंपी गल्ली परे आपला गवळी गल्ली परेड गल्ली भाग जोडण्यात आला हे माशे तालुक्या नगरपालिकेचे पूर्वी अडीच वर्ष उपाध्यक्ष होते त्या कालखंडामध्ये त्यांना ह्या वार्डामधल्या समस्या का दिसल्या नाही तुम्ही वार्डापुरते उपाध्यक्ष नाही तुम्ही शहराचे उपाध्यक्ष होते ह्या वार्डामध्ये लाईट नाही आहे रस्ता नाही आहे का ह्या समस्या तुम्ही जाणून नाही घेतल्या आज निवडणूक आली म्हणून तुम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाला वेगळेवेगळे चुकीचे आश्वासन आश्वासनं देत आहे आणि लोकांना चुकीच्या प माहिती देत आहे मग तुम्ही उपाध्यक्षाच्या काळातच ह्या गोष्टी सुरू करायला पाहिजेत होत्या आता मी ह्या निवडणुकीमध्ये माझ्या भविष्यामध्ये ह्या वार्डामध्ये काय काय सुविधा क माझ्याच्याने करता येतील मी भविष्यात म्हणजे भरपूर काही रोड लाईट स्वच्छता ह्या चार पाच मुद्द्याकडं मी लक्ष देणार आहे आत्तापर्यंत पोटनिवडणूक होण्याआधी पण झाल्यानंतर मी राजकारण हे समाजकरण करण कर, म्हणून पाहतोय मी हे काय व्यवसाय धंदा म्हणून पाहत नाही मला परमेश्वराच्या कृपेने भरपूर काय आहे त्याच्यामुळं मला हा राजकारण हा माझा व्यवसाय नाही आणि त्यासाठी मी प्रत्येकाच्या कधी पण सुखदुःखात अवेलेबल आहे मला साधा मिस कॉल केला तरी मी लगेच तिथं दहा मिनटाच्या आत मी किंवा माझी माणसं तिथं अवेलेबल होत आहेत आणि हे लोकांना आता अडीच वर्षात बऱ्यापैकी नाही शंभर टक्के मी काही करू शकलो पण मी तर माझं आत्मपरीक्षण करून सांगतो मी पन्नास टक्के लोकांना मनामध्ये त्या बाबतीत घर केलेलं आहे येत्या सत्तावीस तारखेला सर्वांनी कोणच न पाहता कमळाच्या समोरील तिन्ही उमेदवारांना बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा ही मी सर्वांना हा जोडून विनंती करतो धन्यवाद मी सौ मनीषा महेश लांडे हो घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार माजी मंत्री बबनराव दादा पाचपुते यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर उमेदवारी करीत आहे आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील असून आम्ही सतत जनतेच्या सर्व प्रश्नांसाठी वेळोवेळी संघर्ष केला आहे मी महिला उमेदवार असल्या कारणाने प्रभागातील महिलांच्या समस्यांचे प्रामुख्याने लक्ष देईन पाणी वीज या प्रमुख प्रश्नांकडे लक्ष ठेवून जनतेची निस्वार्थपणे सेवा करीन जनतेच्या प्रश्नांसाठी काम करणार आहे ज्या घरातील महिला सुरक्षित तर घर सुरक्षित राहते महिला बचत गट विधवा महिला ज्येष्ठ नागरिक या मतदारांसाठी प्रयत्न करीन आम्हाला जनतेने एक वेळ आपली सेवा करण्याची संधी द्यावी त्यामध्ये कसलीही हायगय केली जाणार नाही येत्या सत्तावीस जानेवारी रोजी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती कर्कर्णीसह अमोल उद्मलेसी चोवीस तास श्रीगोंदा